आपलं मस्त कलिंगड सरबत तयार. रंग पण छान येतो आणि पोटाला गारवा देणार असं मस्त कलिंगड सरबत. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कलिंगड आणले बघा, आज कलिंगडचं सरबत करणार आहे मी. रोज एक नवीन नवीन प्रकारचं सरबत करून दिलं तरी मुलांना माणसांना चांगलंच आहे ह्या उन्हाळ्याचं, आणि कडक उन्हाळ्याचं थंडावा देणारं जरा पोटाला सरबत करते मी. कापून आणले तिकडून, थोडंसं बघितलं, म्हटलं कसं यायला आलं आहे ते. चला तर मी कापून घेते कलिंगड. काही वेळा काय होतं, आपण न कापता कलिंगड आणलं की ते फिक्कं पण निघण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो आपण कलिंगड कापूनच आणतो. हे बघ, छान आहे. तर यातलं मी अर्धच वापरणार आहे. निघतील तेवढ्या बिया काढून घेते. थोडंसं काढून घेतलं आहे, त्या मिक्सरमधून काढून घेते. साखर घालते. एकदा कलिंगड आणि साखर फिरवून घेतली. आता त्यात मी हे थोडेसे बर्फाचे खडे टाकते. तुम्हाला टाकायचे असले ते टाका, नाही तर मग थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं, गार होत असते. सब्जा भिजत घातला आहे, हा मी नंतर घालणार आहे. आणि थोडंसं दूध घालते त्यात. परत एकदा फिरवून घेते. मस्त असं मिक्सरमधून काढून घेतलं.
आता हे जे कलिंगडाच्या फोडी ठेवल्या होत्या ना मी थोड्याशा, त्या पण त्यात टाकते आणि सब्जा पण टाकते. मस्त आपलं असं हे कलिंगडाचं सरबत तयार. आणि कलिंगडाच्या फोडी त्यात टाकल्या त्यामुळे अजून जरा पिता पिता खाता पण येतात त्या फोडी, अजून छान वाटतं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.